पाणी गरम करण्याचं हिटर, तवा या आपल्या रोजच्या वापरातल्या गोष्टी. पण याच गोष्टीने त्याने असं काम केलं ज्याने काही दिवसांपूर्वी संपूर्ण तेलंगणा हादरलं होतं. ही घटना जिथे घडली होती तिथल्या शेजारच्यांना सुद्धा याची कल्पना नव्हती की त्यांना जो वास मटणाचा वाटत होता तो एका महिलेच्या शरीराचा होता. एका पतीने आपल्या पत्नीसोबत जे केलं ते ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. काही दिवसांपूर्वी hyderabad मध्ये घडलेली ही घटना नेमकी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. Gurumurthy आणि त्याची पत्नी माधवी यांचं 2012 साली लग्न झालं होतं. गुरुमूर्ती हा 2003 ते 2020 सालापर्यंत इंडियन army मध्ये सुभेदार होता. army मध्ये 17 वर्ष नोकरी केल्यानंतर गुरुमूर्ती 2020 मध्ये रिटायर होऊन आपली पत्नी आणि 2 मुलांसह hyderabad मधील लालागुडा जिल्ह्यात एका कॉलनीत शिफ्ट झाला. इथे तो DRDO Defence Research and Development ऑर्गनायझेशनमध्ये security guard म्हणून नोकरीला लागला. ही झाली बॅक स्टोरी. आता डायरेक्ट प्रकरणावर येऊया. तर गुरुमूर्तीची पत्नी माधवी ही तिच्या माहेरी रोज फोन करायची. 16 जानेवारीला तिने घरी फोन केलाच नाही. संक्रांतीचे दिवस होते, त्यामुळे तिच्या आईवडिलांना वाटलं की ती घरकामात व्यस्त असेल म्हणून तिने कॉल केला नाही किंवा उचलला नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा ते माधवीला कॉल करण्याचा प्रयत्न करत होते, पण माधवीने कॉल काही उचलला नाही. आता त्यांना चिंता वाटू लागली. रोज दिवसातून एकदा तरी कॉल करणारी मुलगी 2 दिवस झाले कॉल उचलत सुद्धा नाहीये, म्हणून त्यांनी जावई गुरुमूर्तीला कॉल केला. गुरुमूर्तीने त्यांना जे सांगितलं त्यामुळे त्यांची चिंता आणखीनच वाढली. ते लगेचच नंदयालहून आपल्या मुलीच्या घरी लालागुडाला निघाले. गुरुमूर्तीने माधवीच्या वडिलांना सांगितलं होतं की माधवी त्याच्याशी भांडून घर सोडून निघून गेली आहे आणि त्याला असं वाटत होतं की ती तिच्या माहेरी गेली आहे. माधवी घरातून बाहेर पडल्याला 2 दिवस झाले होते आणि ना ती आपल्या माहेरी पोहोचली होती ना फोनवर तिने कुणाशी संपर्क साधला होता. माधवीचे वडील लालागुडाला पोहोचल्यानंतर त्यांनी लगेचच आपल्या जावयासोबत पोलीस स्टेशनमध्ये माधवीची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. आता शेवटचं माधवीला गुरुमूर्तीनेच पाहिलं होतं म्हणून पोलीस त्याची चौकशी करत होते. गुरुमूर्तीने पोलिसांना सांगितलं की माधवी 2 दिवसांपासून माहेरी जाण्याचा हट्ट करत होती, पण त्याला संक्रांत एकत्र त्याच्या बहिणीच्या घरी साजरी करायची होती, कारण त्याची मुलगी आणि मुलगा हे दोघेही तिच्याच घरी होते. यावरून त्यांच्यात वाद झाले. गुरुमूर्तीने माधवीला माहेरी जाण्यापासून अडवलं म्हणून ती रागात घर सोडून निघून गेली. तेलंगणामध्ये संक्रांतीचा सण जल्लोषात साजरा केला जातो, त्यामुळे सणाच्या वातावरणात माधवीच्या अचानक घर सोडण्याने गुरुमूर्तीला सुद्धा राग आला आणि त्याने तिला पुन्हा काही अडवलं नाही. त्याला वाटलं की माधवी कुठेही गेली तरी मुलांचा विचार करून ती घरी परत येईलच, त्यामुळे त्याने माधवीबद्दल कुठेही चौकशी सुद्धा केली नाही. हे ऐकल्यानंतर पोलिसांनी माधवीचा तपास सुरू केला. तपास करत असताना त्यांनी गुरुमूर्तीच्या शेजारी राहणाऱ्या लोकांकडे चौकशी केली.
तिथून त्यांना कळलं की त्या भागातील कोणालाही माधवी दिसलेली नव्हती. खरं तर त्यांना माधवी गायब असल्याचंही माहीत नव्हतं, कारण संक्रांतीमुळे काही लोक त्यांच्या गावी गेले होते आणि जे लोक कॉलनीत होते त्यांना गुरुमूर्तीच्या कुटुंबाबद्दल काही माहिती नव्हती, कारण 5 वर्ष तिथे राहूनही गुरुमूर्तीच्या कुटुंबाने कोणाशीही संबंध ठेवले नव्हते. त्यांची मुलं कॉलनीतल्या मुलांबरोबर खेळतही नाही. दरम्यान पोलीस गुरुमूर्तीची सुद्धा चौकशी करत होते, तरी माधवीचा काही पत्ता लागत नव्हता. अशातच या तपासाला एक वळण आलं, जेव्हा माधवीच्या मामांनी पोलिसांना एक माहिती दिली. ती म्हणजे तुम्हाला माधवी कधीच सापडणार नाही, कारण माधवीचा खून स्वतः गुरुमूर्तीनेच केलाय. हे कळल्यानंतर पोलिसांनी तपास गुरुमूर्तीला संशयाच्या पिंजऱ्यात ठेवून सुरू केला. त्यांनी त्याच्या घराजवळील CCTV कॅमेरे सुद्धा चेक केले. या तपासात आता खरंच समोर आलं. 15 जानेवारीच्या रात्री गुरुमूर्ती आणि माधवी एकत्र घरात शिरले होते. पण आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे पुढील दिवसांच्या कोणत्याही फुटेजमध्ये माधवी घरातून बाहेर जाताना दिसली नाही. माधवी घरात तर गेली होती, पण कधीच बाहेर आली नाही. पोलिसांनी लगेचच गुरुमूर्तीला जाब विचारायला सुरुवात केली. तो पोलिसांना जुनीच कहाणी पुन्हा पुन्हा सांगत होता. पण जेव्हा पोलिसांनी त्याला फुटेज दाखवली तेव्हा गुरुमूर्ती बोलता झाला. त्याने पोलिसांना जे सांगितलं ते खूपच धक्कादायक होतं. गुरुमूर्तीने पोलिसांना आधी सांगितलेली गोष्ट खरी होती की त्याची माधवीसोबत माहेरी जाण्यावरून भांडण झाली होती. पण ही गोष्ट इथपर्यंतच खरी होती. माधवी रागातून घराबाहेर पडलीच नव्हती. तर माहेरी न जाऊ दिल्यामुळे माधवीने रागात मंगळसूत्र काढून गुरुमूर्तीच्या अंगावर फेकलं. गुरुमूर्ती जो आधीच खूप रागात होता, त्याने माधवीला पकडून तिचं डोकं इतक्या जोरात भिंतीवर आदळलं की ती जागेवरच बेशुद्ध झाली. गुरुमूर्तीने नंतर माधवीचा गळा जोरात दाबला आणि तोपर्यंत सोडला नाही जोपर्यंत माधवीने जीव सोडला नाही. जेव्हा गुरुमूर्तीचं डोकं ठिकाणावर आलं तेव्हा त्याला कळलं की त्याच्याकडून चूक झाली. पण त्याला त्याचा पश्चाताप अजिबात नव्हता. त्याला एवढीच भीती होती की आपल्या आत्याकडे गेलेली मुलं परत यायच्या आधी मृतदेहाची विल्हेवाट लावली पाहिजे. मग त्याला एका मल्याळम चित्रपटाचा सूक्ष्मदर्शनीचा एक सीन आठवला, ज्यात एक भाऊ त्याच्या बहिणीला मारून केमिकलचा वापर करून तिच्या मृतदेहाला पूर्णपणे वितळवतो आणि नंतर त्याला शौचालयामध्ये फ्लश करतो. या चित्रपटातून गुरुमूर्तीला माधवीचा मृतदेह नष्ट करण्याची आयडिया आली. बराच वेळ इंटरनेटवर सर्च केल्यानंतर त्याने माधवीच्या स्वतःच्या पत्नीच्या मृतदेहाचे तुकडे केले. एका मोठ्या बादलीत पाणी ओतून ते गरम करण्यासाठी हीटर त्यात लावलं. मग त्याने तिच्या शरीराचे काही तुकडे त्या बादलीत टाकले, काही तव्यावर भाजले. यामुळे जो घरात वास येऊ लागला त्यामुळे त्याला सुद्धा श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याने घराच्या खिडक्या उघडल्या. हा विचित्र वास घराबाहेर गेला. शेजारी त्याच्या घराजवळ जमा होऊन चौकशी करू लागले. तेव्हा त्याने मी मटण बनवतोय, ते भाजल्यामुळे हा वास सुटलाय असं सांगितलं. या उत्तरामुळे तो तेव्हा वाचला, पण नंतर त्याने माधवीचं मांस आणि तिची हाडं वेगळी करून त्या हाडांची पावडर बनवली. असं करत तो हळूहळू माधवीच्या संपूर्ण शरीराची विल्हेवाट लावायला लागला.
माधवीला पूर्णपणे संपवल्यानंतर त्याने संपूर्ण घर स्वच्छ केलं. वास येऊ नये म्हणून घरात रूम फ्रेशनर मारलं आणि जाऊन आपल्या मुलांना तो घरी घेऊन आला. जेव्हा मुलांनी आईबद्दल विचारलं तेव्हा तो त्यांना म्हणाला की ती तिच्या मैत्रिणीकडे गेली, पण खरं तर त्याने त्याच घरात त्यांच्या आईला संपवलं होतं. पोलिसांनी गुरुमूर्तीच्या घरातून चाकू, स्टोव्ह, बकेट असे एकूण 16 पुरावे गोळा केले. या प्रकरणाची प्रत्येक अँगलने तपासणी केल्यानंतर त्यांचा असा विश्वास झालाय की गुरुमूर्तीने रागाच्या भरात आपल्या पत्नीचा खून केला नाही, तर हा प्री प्लॅन मर्डर आहे. गुरुमूर्तीने आपली केस स्वतः लढण्याची मागणी केली. कदाचित त्याला विश्वास आहे की कायदेशीर कचाट्यातून तो वाचू शकतो, पण खरं तर गुरुमूर्तीने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्याच्या दोन मुलांनाच भोगावी लागेल, कारण त्यांची आई आता या जगात नाहीये, जिची हत्या त्यांच्याच वडिलांनी केली आहे. अशाच थरारक क्राईम स्टोरीज जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.